मिरजेत शक्तिप्रदर्शन करत चंद्रकांत मैगुरे यांचा शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडून प्रभाग 5मध्ये उमेदवारी अर्ज दाखल. राष्ट्रवादी ajitpawar पक्षाने उमेदवारी नाकारल्याने नाराज झालेल्या चंद्रकांत मैगुरे यांनी आज शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडून प्रभाग 5मध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यासोबतच निर्मला धोंडीराम घोडके, रुक्मिणी आंबेगिरे यांनी आज शक्तिप्रदर्शन रॅली काढून निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. एकेकाळीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे यांनी आक्रमक जन आंदोलन करून शिवसेना जिवंत ठेवली होती. पक्षाकडून मान मिळत नसल्याने त्यांनी राष्ट्रवादी ajitpawar पक्षामध्ये प्रवेश केला होता. पण राष्ट्रवादी पक्षाने ही उमेदवारी नाकारल्याने त्यांनी एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश करून प्रभाग क्रमांक 5मध्ये नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
आज शिवसेनेच्या वतीनं आम्ही घोडके दादा असतील आणि इतर आमचे उमेदवार असतील, वार्ड नंबर 5 मध्ये आज आम्ही उमेदवारी घेतलेली आहे. काही लोकांनी आम्हाला डावललेलं जरी असलं तरी पण आज न्याय देण्याचं काम आम्हाला शिवसेनेनं केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये काय शिवसेनेचं वार असतंय सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन आम्ही दाखवणार आहे. आणि आज आम्ही उमेदवारी आज दाखल करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झालेलो आहे. काय नाही, त्यांनी आपल्याला शब्द दिला होता, परंतु त्यांची काही अडचणी असल्यामुळे त्यांनी आपल्याला दिले नसतील, परंतु प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येकाला थांबण्याची संधी असते, तयारी करण्याची केलेली असते. म्हणून आज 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 आम्ही महायुती सरकारमध्ये शिवसेनेचा घटक पक्ष म्हणून आम्ही आज उमेदवारी घेतलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.